नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. विवाहाबद्दल तुमच्या हातामध्ये हे रेषा असेल तर तुमचा विवाह लवकर होईल, ही रेषा नसेल तर तुमचा विवाह कधीच होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की विवाह कधी होणार आणि ही लाईन सगळ्याच्या हातामध्ये आहे का ती, कारण की वास्तुशास्त्रामध्ये ही लाईन आपल्या हातावरती असेल तर विवाह होतो, नाही तर होत नाही. आजकाल मुलं मुली परेशान आहेत की त्यांचे विवाह होत नाही आहे. कोणामध्ये कुठलाही दोष निघतो आणि काही पण निघतो, सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज सांगणार आहे. कारण की खूपशे मुलींना असं वाटतं की आमचा विवाह कधी होणार आणि कधी नाही असं लोकांना वाटतो, पण त्यांच्या कुंडलीमध्ये दोष असतो आणि त्यांच्या रेखा हाताच्या रेखावरती दोष असतो, म्हणून त्यांचा विवाहामध्ये बाधा येतात. तर या बाधा दूर करण्यासाठी चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आता मी करत आहे. विवाह रेखा लग्नाविषयी कोणकोणत्या गोष्टी उघडते आणि पहा तुमच्या हातात विवाह रेखा काय सांगते. हस्तरेखाशास्त्रानुसार आपल्या हातावरची विवाह रेखा खूप महत्त्वाची असते. ही रेषा आपल्या लहान बोटाच्या खाली असते. ही रेषा आपल्या लहान बोटाच्या खाली असते. या रेषेवरून आपल्या लग्नाबद्दल आणि वैवाहिक जीवनाबद्दल बरीच माहिती आहे. तर ही माहिती जी आहे तुम्हाला मी सांगणार आहे. जर विवाह रेषा लांब असेल तर तुटलेली असेल किंवा दोन असेल तर यातून लग्नाबद्दल महत्त्वाचे संकेत मिळतात. यावरून आपण आपल्या भविष्याचा अंदाज लावू शकतो. ज्योतिषशास्त्राप्रमाणे हस्तरेखा शास्त्रालाही खूप महत्त्व आहे. आपल्या हातावरच्या रेषा आणि पर्वतावरून आपण आपल्या स्वभावाबद्दल, आयुष्याबद्दल आणि भविष्याबद्दल बरंच काही जाणून घेऊ शकतो. आपल्या हातावर हृदयरेषा, भाग्यरेषा, जीवनरेषा अनेक रेषा आहेत. अशा यापैकी एक महत्त्वाची रेषा आहे विवाह रेषा. या रेषेवरून आपल्या लग्नाबद्दल आणि वैवाहिक जीवनाबद्दल अनेक गोष्टी कळू शकतात. ही रेषा आपल्याला काळी कनिष्ठिकाच्या खाली आणि हृदयरेषेच्या वर असते. या रेषेच्या आकारावरून आणि स्वरूपावरून आपल्या लग्नाबद्दल अनेक छोटे मोठे संकेत मिळतात. आज आपण विवाह रेषेच्या वेगवेगळ्या प्रकारचा अर्थ. जर तुमच्या हातावर विवाह रेषा लांब आणि सरळ असेल तर याचा अर्थ असा होतो की लग्नानंतर तुमच्या नात्यात खूप चांगला ताळमेळ राहील. ही रेषा जितकी गडद असेल तितकेच तुमचे विवाह प्रेमळ आणि आनंदी असेल. तुम्हाला एक विश्वासू आणि मदत करणारा जोडीदार मिळेल. लग्नानंतर तुम्ही दोघेही तुमचे नाते घट्ट आणि मजबूत ठेवण्यासाठी प्रयत्न कराल. कोणत्याही अडचणी आल्या तरीही तुम्ही दोघे मिळून त्याचा सामना कराल. ज्या लोकांच्या हातावर विवाह रेषा फार लांब नसते ते लोक आपल्या लग्नाबद्दल आणि लग्नातल्या नात्याबद्दल खूप विचार करून निर्णय घेत असतात. असे लोक खूप संयमी आणि सावधान असतात. त्यांना आपल्या नात्यातील किंवा लग्नामध्ये घाईगडबडीने निर्णय घेणे आवडत नाही.
लहान लहान विवाह रेषा हे देखील दर्शवते की तुमच्या आयुष्यात प्रेम आणि सहानुभूतीची भावना थोडी कमी असू शकते. हस्तरेखाशास्त्रानुसार जर तुमच्या हातावर फक्त एकच विवाह रेषा गडद असेल तर याचा अर्थ असा की तुम्ही एक खूप प्रामाणिक जोडीदार मिळेल आणि तुम्ही त्यांच्यासोबत नेहमी आनंदी राहाल. या रेषेचा अर्थ असा आहे की तुमचे लग्न यशस्वी होईल आणि ते खूप काळ टिकेल. अशा लोकांना खूप साथ देणारा जोडीदार मिळतो आणि लग्नानंतर त्याचे नाते नेहमी मजबूत राहते. तुटलेली विवाह रेषा. जर एखाद्या व्यक्तीच्या हातावरची विवाह रेषा तुटलेली असेल तर हे वैवाहिक जीवनात काही अडचणी आणि अडथळे येण्याचे संकेत आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत मतभेद होऊ शकतात. अशा परिस्थितीत नाते मजबूत ठेवण्यासाठी दोघांनीही प्रयत्न करावे लागेल. तुटलेली रेषा हे देखील दर्शवते की अडचणीसोबत तुमच्या आयुष्यात आनंदाचे क्षणही येत राहतील. वरच्या दिशेला वळलेली विवाह रेषा. जर तुमच्या हातावरची विवाह रेषा वरच्या दिशेला वळलेली असेल तर तुमचे वैवाहिक जीवन खूप चांगले राहील त्याचे संकेत देते. तुमच्या जोडीदारामध्ये तुमचे नाते खूप घट्ट होईल आणि जर तुमच्या हातावरची विवाह रेषा वरच्या दिशेला वळलेली असेल तर हे तुमचे वैवाहिक जीवन खूप चांगले राहील याचे संकेत देते. तुमच्या जोडीदारासोबत तुमचे नाते खूप घट्ट होईल आणि तुमच्या दोघांच्या आयुष्यात नेहमी सकारात्मकता राहील. तुम्ही दोघेही एकमेकांना मदत करण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी नेहमी तयार असाल. अशी विवाह रेषा यशस्वी लग्नाचे लक्षण आहे. दोन विवाह रेषाच्या हस्तरेखा शास्त्रानुसार जर तुमच्या हातावर दोन विवाह रेखा एकाच लांबीच्या असतील तर याचा अर्थ असा की तुमचे कोणाही सोबत तरी खूप घट्ट नाते निर्माण होऊ शकते, पण काही कारणास्तव तुमचे लग्न होऊ शकत नाही. अशी परिस्थिती काही काळानंतर तुम्हाला दुसऱ्या कोणाशी तरी लग्न करावे लागेल. तर ही रेषा लग्नाबद्दल फक्त काही संकेत देते. अचूक माहितीसाठी हस्तरेखाशास्त्रामध्ये इतर गोष्टींचाही विचार केला जातो. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ छान वाटला असेल मित्रांनो तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.